साद माणुसकीची यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. शिक्षक दिनानिमित्ताने 10 ओळीचे सोपे भाषण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माझ्या अनुभवात भर पाडणाऱ्या माझ्या सर्व गुरुजनांना माझे शतशः नमन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन आणि बालमित्रांनो, माझे नाव आदेश आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आज 5 सप्टेंबर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण शिक्षक दिन साजरा करण्याकरता एकत्रित आलेलो आहे. आज आपण ज्यांच्या फोटोचे पूजन केले ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची आज जयंती आहे. डॉक्टर राधाकृष्णन एक प्रसिद्ध प्राध्यापक व विचारवंत होते. आपल्या देशाचे दुसरे राष्ट्रपती म्हणूनही त्यांना मान मिळालेला आहे. शिक्षकांच्या कार्याला योग्य सन्मान मिळावा या उद्देशाने डॉक्टर राधाकृष्णन यांनी त्यांच्या जयंतीच्या दिवशी शिक्षक दिन साजरा करण्यात यावा अशी इच्छा व्यक्त केली. म्हणूनच दरवर्षी 5 सप्टेंबरला देशभरात शिक्षक दिन साजरा केला जातो. शिक्षकांचे आपल्या जीवनात फार महत्त्व आहे. आपली आई आपली पहिली गुरु आहे. आपल्याला अनेक अनुभव देणारे आपले सर्व मार्गदर्शक आपले गुरुजन आहे. या सर्व गुरुवर्यांना पुन्हा एकदा माझे शतशः नमन. शेवटी एवढेच म्हणेल, गुरु ज्ञानाचा झरा अन त्यागाची मूर्ती, गुरु राष्ट्राचा कणा, सर्व दूर तयांची कीर्ती. धन्यवाद.